हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. आज अशा एकदम तोंडात विरघळणाऱ्या रव्याच्या कुरडया करणार आहोत. इथे मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे आणि आपल्याला रव्याची कुरडई करायची आहे म्हणून मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे. आता हा स्वच्छ धुवून घेऊया. आता पाण्याने धुवून घेऊया. रव्यामध्ये काय असं कचरा असेल तर तो निघून जाईल. वरचं पाणी काढून घेते. आता खूप सारं पाणी टाकून घेऊया. उद्या सकाळी परत याच्यातलं पाणी काढून घेऊया.
रव्यावरती पाणी जमलेलं होतं ते काढून घेऊन आता स्वच्छ पाणी टाकलेलं आहे आणि परत झाकून ठेवलेलं आहे. म्हणजे संध्याकाळी परत आपल्याला पाणी काढायचं आहे.
तिसऱ्या दिवशी बघा आता मस्त असं क्लिअर पाणी वरती आहे. मात्र दिवसातून एक ते दोन वेळा असं पाणी काढायचं रव्यातलं, म्हणजे रवा आपला आंबट होत नाही. चला आता हे वरचं पाणी काढून घेऊया. न हलवता असं पाणी काढून घ्यायचं. तीन दिवस भिजल्यानंतर एकदम त्याचा मस्त म्हणजे असा रवा हाताला अजिबातच लागत नाही, एकदम असं प्लेन पीठ झालेलं आहे. तर आता ह्याच्या आपल्याला कुरडया बनवायच्या आहेत. चला पुढे आता एका बाउलमध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊया. आता जेवढा चीक आहे तेवढं मी पाणी घेते. जेवढा रव्याचा चीक निघालेला आहे तेवढं मी पाणी घेतलेलं आहे इथंपर्यंत. चला आता हे उकळून घेऊया. आता जाड बुडाचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे मी पाणी ओतून घेते. आता रव्याच्या कुरडईला इथे मी अर्धा किलो रवा आहे तर अगदी अर्धा चमचा मीठ टाकते, म्हणजे आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण कुरडई खारट होते. तर आता उकळी येऊ देत. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आपण हे रव्याचं मिश्रण आहे ते असं टाकून घेऊया.
एका धारेत टाकायचं आहे. गव्हाच्या चिकाच्या कुरडया तुम्ही बघितलात कशा, त्याला खूप मेहनत लागते, गहू भिजवावे लागतात, मग चीक काढावा लागतो आणि ते खूप खूप त्याच्यात वेळ जातो. पण रव्याच्या कुरडईचं तसं नाही. रव्याच्या कुरडईला कसं झटपट होणारी आहे, म्हणजे रवा भिजत घालायचा आणि फक्त दोन दिवस ठेवायचा, तिसऱ्या दिवशी लगेचच आपण कुरडया करायला घ्यायचा. पण त्याआधी रवा घ्यायचा, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि रव्यामध्ये पाणी टाकून तो सकाळ संध्याकाळ त्याच्यामधलं पाणी काढायचं. म्हणजे गव्हात गव्हामध्ये कसं घालत होतो तसंच याच्यामध्ये पण पाणी घालायचं आणि ते पाणी अलगद रोज काढायचं आहे आणि परत असं स्वच्छ पाणी टाकून घ्यायचं आहे. हे सर्व एकत्र करून घेऊया आणि छान असं लाकडी चमच्याने मी असं मिक्स करून घेते. दोन मिनटं झाकण ठेवूया. दोन मिनटं झालेली आहेत. छान छान मस्त वाफ आलेली आहे. चीक मस्त झालेला आहे. मला एक माझ्या ताईने ट्रिक सांगितली होती, आपण असं हलवून झाल्यानंतर असा फुगा येतो आणि असा तो फुटतो, म्हणजे आपला चीक तयार झालेला आहे. म्हणजे आपलं हे जे मिश हे करतो पीठ करतो ते पीठ अशा पद्धतीने तयार होतं. बघा आता असं करून ठेवायचं आणि कुठेतरी एक असा फुगा येऊन असा फुटला जाईल. हे बघा, वा वा, म्हणजे हे पीठ तयार झालेलं आहे. पीठ तयार झाले की नाही बघूया आपण. पाण्यामध्ये हात टाकलेला आहे, बुडवलेला आहे. बघा, हा हा मस्त. हां, तर तयार झाले काय बघूया. आपलं हाताला चिटकत नाही आहे, अजिबातच नाही चिटकत. तर हे बघा बबल्स आलेले आहेत आणि आपलं पीठ तयार झालेलं आहे. वा, चला आता छान मस्त अशा कुरडया आणि चकलीच्या स्टिक पाडून घेऊया. आता इथे साचा घेतलेला आहे आणि इथे चमच्याने हे मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. मस्त असं ट्रान्सपरंट झालेलं आहे बघा. आणि हे बंद करून घेऊया. आता आपण कुरडई पाडून घेऊया. एकदम मस्त झालेले आहेत.
आपण खूप साऱ्या कुरडया करतो पण ह्याच्यासारख्या सोप्या कुरडया कुठल्याच नाहीत. तर रव्याच्या कुरडया ह्या अगदी साध्या सोप्या आहेत आणि खायला तितक्याच चविष्ट असतात. तर अशा रव्याच्या कुरडया नक्की करा आणि बघा.
आता इथे मी साच्याची प्लेट बदलून घेतलेली आहे, इथे चकलीची प्लेट लावलेली आहे आणि बघा त्या स्टिक करायच्या आहेत आपल्याला. म्हणजे कुरडई शेव जर पाडायला येत नसेल तुम्हाला तर अशा पद्धतीने अगदी साधं सोपं करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही जिरे, तीळ पांढरे घालू शकता. पीठ किती छान झाले बघा, अजिबात तुटत नाही. पूर्ण साचा मी असा घालून घेतला. वा वा, छान मस्त, किती छान ना. चला आता आपण आहे त्या पिठाचं पूर्ण करून घेऊया.
आता रव्याची कुरडई करून झालेली आहे. पीठ एकदम असं ट्रान्सपरंट आणि किती छान झालेलं आहे. तर आता ह्या अशा सर्व करून घेतलेल्या आहेत. इकडे मी ह्या अशा स्टिक पण करून घेतलेल्या आहेत. ह्या तर इतक्या सुकल्यानंतर इतक्या छान पण दिसतात आणि चविष्ट लागतात. तर अशा ह्या रव्याच्या कुरड्या वाटत नाहीत ना. तर आपण आता तीन चार दिवस सुकवून घेऊया.
दुसऱ्या दिवशी पण अशा उन्हात आता सुकायला लावलेत. तीन दिवसात ह्या छान अशा सुकणार, कुरकुरीत होणार. ह्या स्टिक तरी एकदमच छान सुकलेल्या आहेत बघा. आणि ह्या अशा छोट्या छोट्या तोडून घ्यायच्या, अशा लांब लांब.
म्हणजे रव्याच्या कुरडया पण केल्या, स्टिक पण केल्या आणि पळीपापड पण केले. तर पळीपापड बघायचे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मग मग पळीपापड दाखवते कसे केलेले. तीन चार दिवस अशा रव्याच्या कुरडया आणि रव्याच्या स्टिक सुकलेल्या आहेत. आपण आता तळून बघूया. तर अशा ह्या छान मस्त अशा ट्रान्सपरंट अशा कुरडया रव्याच्या तयार झालेल्या आहेत. आणि आता आपण तेल तापलेलं आहे, आपण कुरडई तळून बघूया. एकदम हलक्या फुलक्या आणि खूप सुंदर झालेल्या आहेत कुरडया. अगदी सगळ्यात सोपी रेसिपी, खूप छान झालेल्या आहेत आणि लगेच सुकतात.
किती छान झालेले आहेत. आपण ह्या स्टिक केलेल्या आहेत त्या पण आपण तळून बघूया. वा वा, मस्त, छान छान.
अशाच स्टिक आम्ही तांदळाच्या पिठाच्या सुद्धा करतो. तर कुरडया आणि चकल्या करत बसण्यापेक्षा ह्या अशा लांब लांब पाडून पटदिशी काम होतं. प चकलीसारख्या अशा कुरकुरीत लागतात. शेव कसा तोंडात थोडासा असा विरघळतो. तर तुम्हाला चकली करायची असेल तर चकली करा, नाहीतर मग कुरडईचा शेवसारखं करून घ्या.
गव्हाची कुरडई कशी थोडीशी करायला डिफिकल्ट, पण झटपट अशा रव्याच्या कुरडया जर करायच्या असतील तर अशा करू शकता. आता इथे बघा मी पळी पापड सुद्धा केलेले आहेत रव्याचे, तर अशा पद्धतीने सुद्धा पळी पापड तुम्ही करू शकता. आहा, किती छान झाले बघा, मस्त.
आपण आता गव्हाच्या कुरडया करतो तेव्हा गहू भिजत घालून मग त्याचं चीक काढून मग त्या करतो. ते खूप अवघड आहे थोडंसं, पण तुम्हाला जर झटपट कुरड्या करायच्या असतील आणि आता उन्हाळा चालू झालेला आहे तर तुम्हाला करून पाहायचे असतील तर तुमच्याकडे रवा असेल तर तो लगेचच भिजत घाला. दुसऱ्या दिवशीसुद्धा पाणी काढून घेतल्यानंतर अशा कुरडईचं पीठ केलं आणि कुरड्या केल्या तर तितक्याच छान लागतात आणि तोंडात विरघळतात. मी करून पाहिलेलं आहे म्हणून तुम्हाला सांगते. ह्या कुरड्या तुम्हाला नक्कीच आवडतील.
किती छान झालेल्या आहेत बघा. ह्या कुरड्या तर तोंडात विरघळतातच, पण असे पळी पापड रव्याचे केलात तरी सुद्धा तोंडात विरघळतात.
तर सर्वात सोपी रव्याची कुरडई कशी करायची ती तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.